शेतकरी मित्रांनो, तुम्ही कधी जमीन खरेदी किंवा विक्री करण्याचा विचार केला आहे का? जर हो, तर ही माहिती तुमचं लाखोंचं होणारं नुकसान वाचवू शकते. फसवणुकीच्या घटनांमध्ये गेल्या काही दिवसापासून वाढ होत आहे आणि चुकीची माहिती किंवा चुकीची कागदपत्र जर हाताळले तर मोठ्या संकटात सुद्धा आपण सापडू शकतो. तर चला जाणून घेऊया की आपण जमिनी खरेदी करत असताना त्यापासून होणाऱ्या मोठ्या फसवणुकीच्या कोणकोणत्या पद्धती आहे आणि त्यापासून आपण कशा प्रकारे वाचायचं आहे. नमस्कार मित्रांनो, मी प्रीतम सोनवणे आणि तुम्ही पाहत आहात Amhi Kastkar YouTube channel. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की जमीन खरेदी किंवा विक्री करायची असेल तर ते करत असताना होणाऱ्या फसवणुकीच्या घटना आणि त्यावर काय उपाययोजना आहेत. जर तुम्ही जमिनीशी संबंधित व्यवहार करत असाल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि इतरांना सुद्धा अवश्य शेअर करा, कारण ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची ठरू शकते. आजकाल अनेक जमिनीशी संबंधित प्रक्रिया ह्या ऑनलाईन झालेल्या आहेत आणि सातबारा यासारखी जी कागदपत्र आहेत ती तपासली जातात आणि जमीन खरेदी केली जातात. मात्र काही लोक बोगस कागदपत्र बनवून मोठ्या प्रमाणामध्ये यामध्ये फसवणूक करतात. काही वेळा जमीन मालक किंवा मध्यस्थींना उभं करून त्यांच्याद्वारे सुद्धा पैसे उकळले जातात. त्यामुळे satbara, Aadhaar card, PAN card यासारखी सर्व कागदपत्र हे नीट तपासणं तितकंच महत्त्वाचं आहे आणि गरजेचं सुद्धा आहे. मंडळी, कधी कधी जमीन एका व्यक्तीला विकल्यानंतर तीच जमीन दुसऱ्या आणि तिसऱ्या व्यक्तीला सुद्धा विकली जाते आणि हे सहसा सरकारी प्रक्रिया पूर्ण होण्याचा जो कालावधी असतो त्यामध्येच केलं जातं. त्यामुळे जमीन खरेदी केल्यानंतर सर्वात आधी रजिस्टर खरेदी खत तयार केल्याबरोबर त्वरित नोंदणी करून घेणं हे आवश्यक ठरतं आणि कुठलाही व्यवहार करण्याआधी कागदपत्र यांची सुद्धा योग्य तपासणी करणं तितकंच महत्त्वाचं आहे. कधी कधी जमीन मालक बँकेत गहाण ठेवलेली जमीन विकतो आणि खरेदीदाराची फसवणूक होते. हे टाळण्यासाठी खरेदी करण्यापूर्वी बँक आणि गावातील विश्वसनीय लोकांकडून सुद्धा याची खात्री नक्कीच करून घ्या. शेतकरी मित्रांनो, जर जमीन मालक हा मृत असेल तर वारसाची नोंद सातबाऱ्यावर असणं गरजेचं आहे, अन्यथा जमीन घेतल्यानंतर कोणीही वारसा हक्क सांगू शकतो आणि प्रकरण न्यायालयात जाऊ शकते. त्यामुळे सातबारा आणि वारसाची कागदपत्र ही तपासल्याशिवाय कुठलाही व्यवहार करू नका. आणि जर फसवणूक झालीच तर अशा वेळेस तुम्ही तहसीलदार, जिल्हाधिकारी किंवा पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भात तक्रार करू शकता. आणि जर आर्थिक फसवणूक असेल तर पोलिसांना तक्रार दिल्यास ते पुढील कायदेशीर कारवाई सुद्धा करतील आणि तुमचे पैसे परत मिळवून देण्याला मदत करतील. मित्रांनो, या महत्त्वाच्या माहितीबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि तुमचे या संदर्भात कसे अनुभव आहे हे सुद्धा कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण जर वाटला असेल तर आपल्या ओळखीच्या लोकांपर्यंत अवश्य पोहोचवा, जेणेकरून त्यांना सुद्धा या फसवणुकीपासून वाचता येईल. आणि नवीन आणि उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.